Kolhapur महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या वतीनं थकीत पाणीपट्टी वसुली आणि अनधिकृत पाणी कनेक्शन धारकांवर कारवाई करण्यात येते. आज शिंगणापूर रोडवरील शाकंभरी आणि एस.टी. कॉलनीतील थकीत पाणीपट्टी धारकांची नळ कनेक्शन खंडित केली. शिवाय अनधिकृत कनेक्शनचा पाणीपुरवठा बंद केला. विशेष म्हणजे शिंगणापूर हद्दीत महापालिकेच्या जलवाहिनीतून मोठ्या प्रमाणात अनधिकृत कनेक्शन्स घेण्यात आली आहेत, हे आजच्या कारवाईमध्ये स्पष्ट झालं.
Kolhapur महापालिकेच्या हद्दीतील थकीत पाणीपट्टी वसूल करण्यासाठी पाणीपुरवठा विभागानं विशेष पथकं तयार केली आहेत. त्यातील शाखा अभियंता मयुरी पटवेगार आणि वसुली पथक प्रमुख संजय पाटील यांच्यासह 50 कर्मचाऱ्यांच्या पथकानं शिंगणापूर रोडवरील शाकंभरी आणि एस.टी. कॉलनीत धडक मोहीम राबवली. शिंगणापूर ग्रामपंचायतीकडून पाणी मिळत नसल्यानं या कॉलनीमध्ये शेकडो कनेक्शन अनधिकृतपणे जोडण्यात आली आहेत. अनधिकृत कनेक्शन आढळलेल्या नागरिकांचा पाणीपुरवठा खंडित करण्यात आला. दरम्यान महापालिकेचा पाणी बिल भरायला आम्ही तयार आहोत, पण महापालिका अधिकृत पाणी कनेक्शन देत नाही असं तिथल्या नागरिकांनी सांगितलं. शिंगणापूर ग्रामपंचायत आणि महापालिका या दोघांकडूनही पाणी मिळत नसल्यानं कॉलनीतील लोकांना पाणी टंचाई भासत आहे. त्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी तिथल्या नागरिकांमधून होतीये. तर ज्या नागरिकांना अधिकृत पाणी मीटर मिळालंय त्यांनी पाणी बिल भरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पथक प्रमुख संजय पाटील यांनी केलंय.